नमस्कार मित्रांनो, मी गणेश आचवल Swami Krupa Creations या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, येत्या एकतीस ऑक्टोबरला पुन्हा शिवाजी राजे भोसले हा नवा कोरा मराठी चित्रपट, बहुचर्चित मराठी चित्रपट प्रदर्शित होतोय. आणि नुकताच आपला लाडका अभिनेता सिद्धार्थ जाधव याच्या वाढदिवसानिमित्त या चित्रपटातला त्याच्या लुकचं एक पोस्टर प्रदर्शित करण्यात आलं आणि जो लुक बघून आपल्याला कमालीची उत्सुकता लागून राहिलेली आहे. कारण अभिनेता सिद्धार्थ जाधवची एक वेगळी इमेज आहे आणि हा लुक बघितल्यानंतर चेहऱ्यावर रक्त, व्रण, अशी धडकी भरणारी नजर आणि त्या नजरेत एक प्रकारचं क्रौर्य असा एक आगळा वेगळा लुक आहे. त्यामुळे प्रत्येकाला उत्सुकता आहे की आपला लाडका अभिनेता सिद्धार्थ जाधव नेमकी कोणती भूमिका करणार आहे ते मात्र अजून गुलदस्त्यात आहे. अ, सिद्धार्थ जाधव यांनी असं म्हटलेलं आहे की महेश मांजरेकरांनी त्याच्याकडे एक त्याचा फोटो मागितला. सिद्धार्थनी तो फोटो मांजरेकरांना पाठवला आणि त्यानंतर असा एक आगळा वेगळा लुक डिझाईन करून त्याच्यापर्यंत म्हणजे सिद्धार्थपर्यंत पोहोचला. सिद्धार्थलाही कमालीचं आश्चर्य वाटलं की आपण या लुकमध्ये कसे दिसू आणि मग या चित्रपटातनं हा खरोखरच वेगळ्या लुकमध्ये, वेगळ्या भूमिकेत आपला हा लाडका अभिनेता सिद्धार्थ जाधव आपल्यासमोर येणार आहे. आता प्रेक्षक त्याचं कसं स्वागत करतात या भूमिकेचं, आणि अर्थातच सिद्धार्थ जाधव हा उत्कृष्ट अभिनेता आहे. रंगभूमी, मालिका, चित्रपट यामधला त्याचा प्रवास आपण बघितलेला आहे आणि वेगवेगळ्या ढंगाच्या व्यक्तिरेखा सिद्धार्थनी साकारलेल्या आहेत. पण ही एक अतिशय वेगळी व्यक्तिरेखा ती कशा पद्धतीने त्यांनी साकारले हे बघण्यासाठी आपल्याला चित्रपटगृहात जावं लागेल. एकतीस ऑक्टोबरला पुन्हा शिवाजीराजे भोसले हा चित्रपट प्रदर्शित होतोय, तेव्हा उत्कंठा आहे आपल्याला या चित्रपटाची. कसा वाटला तुम्हाला सिद्धार्थ जाधवचा लुक? बघा बघा पोस्टरमध्ये बघा आणि कमेंट करा बघू पटकन आणि सांगा की आमचा सुद्धा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. असेच नवनवीन मराठी चित्रपटांचे अपडेट्स बघण्यासाठी, अपडेट जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या Swami Krupa Creationsला. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.